नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करते. कशा सर्व मजेत ना? श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त मी थाळी बनवलेली ते तुमच्याबरोबर शेअर करते. इथे मी बेडगी मिरचीची पेस्ट केलेली आहे, म्हणजे सिंपल आहे, ते पाण्यामध्ये भिजत घालून त्याची वाटून घेतलेली आहे. खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीरची देठं, दोन हिरव्या मिरच्या, एक इंच अद्रक आणि एक टोमॅटो घेतलेला आहे, लाल मस्त असा टोमॅटो घेतलेला आहे. तर आपण कांदा लसूण विरहित आपण ही भाजी म्हणजे सर्व जेवण बनवणार आहे कृष्णाचा आवडीचं सर्व. तर आता आपण सुरुवात करायची आहे वाटणापासून. इथे सर्व वाटण आपण पहिल्यांदा क तयार करून घेऊया. कोथिंबीरची देठं, अद्रक आणि हे मिरची सर्व भाजून घेतले. खोबरं पण तेलात चांगलं भाजून घेतलं आहे. आता आपण हे ह्याच्यामध्ये बेडगी मिरचीची पेस्ट आहे ती ह्याच्यामध्ये एक चमचा घालायची, म्हणजे मस्त अशी वाटाण्याची भाजी होते, काळा वाटाण्याची उसळ बोलतात, तर मस्त अशी होते. हे आपण वाटण वाटून घ्यायचं आहे. आणि इथे सर्व तयारी करून घेतलेली आहे अगोदर मी. इथे मस्त असे वाटाण्यांना मोड आलेले आहेत, काळे वाटाणे घेतलेले आहेत. आणि इथे मुगाची डाळ करते मी. तर इथे आहे ना मी थोडंसं ह्याच्यामध्ये खोबरं आणि हे वाटण केलेलं आहे ते पुढे दाखवते तुम्हाला. आणि टोमॅटो, मीठ थोडंसं आणि हळद घातलेली आहे कुकरमध्ये. आणि वाटाणे पण घालते आणि कुकरला तीन ते चार शिट्ट्या देते, म्हणजे वाटाणे आणि डाळ एकदम अशी होईल. आणि भात मी सेपरेट लावणार आहे कुकरला. इथे शेवग्याचा पाला साफ करून घेतलेला आहे, सर्व तयारी करून घेतलेली आहे अगोदर, म्हणजे पटापट असं जेवण होईल. का मिरची चिरून घेतली, टोमॅटो, डाळ, वाटण. इथे थालीपीठ बनवायचे आपल्याला, काकडीचं थालीपीठ, वडी मी आळूवडी अगोदरच करून ठेवलेली आणि घोसाळ्याची भजी करायची. इथे वाटण केलेलं आहे, खोबरं, मिरची आणि अद्रक, कोथिंबीर याचं वाटण केलेलं आहे. आणि कढीसाठी इथे मी दही घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा बेसन घातलेलं आहे. तर ते आपण मिक्सरला फिरून हे घेतलेलं आहे मी. आता मी ह्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातले, जिरा आणि मोहरी घातलेली आहे, कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि हिरव्या मिरच्या अशा तीन ते चार आहेत त्या तिखटवाल्या, त्या अशा चिरून घातलेल्या आहेत. थोडीशी तिखट मला कमी वाटलं म्हणून तर म्हणजे जे वाटण केलेलं त्याच्यामध्ये थोडंसं, आणि हीच चटणी म्हणून तर हे करणार आहे, कारण ह्याच्यामध्ये फक्त अद्रक, मिरची आणि कोथिंबीर आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याचं चटणी म्हणून तर पण हे करणार आहे. तर तेच वाटण मी ह्याच्यामध्ये कढीमध्ये घातलेलं आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे कलर येण्यासाठी. मस्त असं आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे आणि एकदम भारी कढी होते. कढी अजिबात फुटत नाही, काय कढी फुटते तर कढी फुटत नाही तर का ते सांगते तुम्हाला. आता मस्त आपण जे बेसन घातलेलं जे दही होतं मिक्सरला फिरून घेतलेलं तर ते घालायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आपल्या गरजेनुसार, जेवढी पातळ किंवा घट्ट पाहिजे कढी त्यानुसार. आणि मस्त एक उकळी द्यायची आपल्याला कढीला. आणि उकळी आल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. हे बघा मस्त अशी दणदणून उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी मीठ घालते आणि गॅस बंद करणार आहे. एकदा मिक्स करून घ्यायची. गॅस बंद केलेला आहे. हलक्या हाताने अगदी आपण मिक्स करून घ्यायची कढी. आणि यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे आणि गूळ घालायचे यामध्ये. मस्त अशी ही कढी होते.
आणि कृष्णाला कढी, दुधाचे पदार्थ भरपूर असे आवडतात, म्हणून तर हे मी केलेलं आहे. तर आपली कढी झालेली आहे. आता आपण वाटाण्याची उसळ करूया, काळा वाटाण्याची उसळ. तर त्यासाठी तेल घेतलेलं आहे. इथे मी अडीच चमचे तेल घेतलेलं आहे, जिरं घेतलेलं आहे पाव चमचा. जिरं चांगलं तडतडलं की मी ह्यामध्ये हळद, धणेपूड, तिखट मसाला आणि टोमॅटो हे सर्व घेतलेलं आहे. ते सगळं एकत्र आपण घालायचं आहे, मस्त असं परतून घ्यायचं आहे. इथे एक टोमॅटो घेतलेला आहे आणि जे आपण वाटण वाटून घेतलेलं ओलं खोबरं, टोमॅटो, बेडगी मिरचीची पेस्ट, तर ते घालायचे यामध्ये. चांगलं परतून घ्यायचे मस्त असं तेल सुटेपर्यंत. आणि ते परतून झालं, मस्त तेल सुटेपर्यंत मसाला चांगला आपला परतून झालेला आहे. तर आता यामध्ये आपण जे शिजवलेले वाटाणे होते, म्हणजे काळे वाटाणे, तर ते घालायचेत. आणि त्यामध्येच मी एक बटाटा घातलेला आहे, तर तो बटाटा पण त्याच्यामध्येच घालायचा आहे. मिक्स करून घ्यायचे चांगलं आणि एक उकळी घ्यायचे आहे. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे त्यामध्ये मी. हे बघा, आता सर्व आपण चांगलं मिक्स करून घ्या. अजून ह्याच्यामध्ये वाटाणे घालायचे ते पण घालूया. एक बटाटा घातलेला आहे शिजतानाच, तर तो आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक चांगली अशी कड काढून घ्यायचं आहे भाजीला, मस्त असा मस्त असा भाजीला कड आलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालू शकते. अगदी झटपट अशी आपली भाजी बिना कांदा लसणाची तयार झालेली आहे. आता आपण डाळीला फोडणी देऊया. डाळ मी शिजवलेली वाटाण्याबरोबरच, तर ह्यामध्ये मी एक दीड चमचा तेल घातलेले आहे, जिरं, मोहरी आणि मेथीचे दाणे घातलेले आहेत काही, आणि एक मिरची घातलेली आहे चिरून, हळद घातलेली आहे, कढीपत्ता आणि जी आपण डाळ शिजवलेली आहे ती मी घोटून घेतलेली आहे पळीच्या साहाय्याने आणि ती घालायची आणि मस्त अशी उकळी काढून घ्यायची आपल्याला डाळीला. मस्त अशी आपली डाळ पण झालेली आहे. आता आपण करूया शेवग्याच्या पाल्याची भाजी. काही जण शेगला पण बोलतात, आमच्या इकडे शेवग्याची भाजी बोलतात. तर इथे मी जिरं आणि मिरच्या घातलेल्या आहेत. इथे शेवग्याचा पाला आहे तो चांगला साफ करून घेतलेला आहे, धुवून घेतला आहे पहिल्यांदा, नंतर चिरून घेतलेला आहे आणि चांगला असा आपण परतून घ्यायचा आहे. कृष्णाष्टमीला शेवग्याच्या पाल्याची भाजी केली जाते, मस्त अशी होते. आणि खास करून ह्याच्यामध्ये मी पापडखार घातलेले एक चिमूटभर, मस्त अशी त्या त्याच्यामुळं थोडी चव बदली होते याची शेवग्याच्या पाल्याची. आणि ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि एक पाव वाटी मी खोबरं घेतलेलं आहे, खवलेलं खोबरं ओलं, तर ते चांगलं घालून आपण परतून घ्यायचे. ह्याच्यावरती वाफ वगैरे काही द्यायची नाही, गरज नाही आहे. मस्त अशी भाजी होते झटपट अशी. आता आपण भजी करायचे आहेत, भजीसाठी वाटण करूया. इथे धणे, जिरे, अद्रक, चार ते पाच मिरची आणि कोथिंबीर हे वाटण केलेलं आहे. तर हे आपल्या थालीपीठाला पण घालायचे आहेत. इथे मी मक्याची भजी करणार आहे, तर मक्याचे दाणे मी सोलून घेतलेले आहेत, त्यामध्ये आपण जे वाटण केलेले आहे तर ते घातलेले आहे. हळद घालते, चवीप्रमाणे मीठ आणि बाजूलाच मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. थोडासा कलर येण्यासाठी लाल मिरची पावडर घातलेली आहे.
आणि यामध्ये कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण सोड्याचा वापर नाही करणार आहे. थोडासा कुरकुरीत भजीला कुरकुरीतपणा येण्यासाठी यामध्ये आपण तांदळाचं पीठ घालणार आहे. तर तांदळाचं पीठ ह्याच्यामध्ये मी साधारण दोन ते तीन चमचे घातलेले आहेत आणि एक वाटी तांदळ ह्याचं बेसनचं पीठ घातलेलं आहे. चांगलं पहिल्यांदा सुकं असतानाच मिक्स करायचं आहे. नंतर मग आपल्याला थोडंसं पाणी घालून हे आपल्याला चांगलं हे पीठ चांगलं असं फे हे करून घ्यायचं आहे, फेसून घ्यायचं आहे, म्हणजे लूज करून घ्यायचे. हवा त्याच्यामध्ये आपल्याला हे करायचे भरायचे त्याच्यामध्ये, म्हणजे हवा आहे ना त्याच्यामधली ती निघून जायला पाहिजे. चांगलं असं दोन ते तीन मिनटं अशा प्रकारे मी करून घेणार आहे. आणि नंतर मग एक एक करून आपण भजी तेलामध्ये सोडून द्यायचे. ते थोडेसे मी मिक्सरला यामध्ये आहे ना वाटलेले आहेत, म्हणजे थोडंसं एक सेकंदासाठी मी मक्का फिरून घेतलेला आहे, थोडंसं क्रश प केलेलं आहे आणि ह्यामध्ये थोडंसं मी ओवा घातलेला असा हातावरती चुरून घेतलेला आहे. तेल चांगलं तापलेलं आहे इथे. तर एक एक करून आपण भजी सोडून देऊया इथे तेलामध्ये आणि चांगली कुरकुरीत अशी भजी होईपर्यंत सोडून आपल्याला हे फ्राय करायचे आहेत भजी. आणि त्यानंतर मी लगेच घोसाळ्याची पण भजी करणार आहे, कारण तेल तापलेलं आहे तर ह्याच्यामध्येच मी हे करणार आहे आणि वडी पण तळून घेणार आहे यामध्येच मी. तर मस्त अशी मक्याची भजी तयार झालेली आहेत. घोसाळा सोलून घेतलेला आहे आणि चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. माझी मामाची आई, मला आठवते मामाची आई आहे ना माझी घोसाळ्याची भजी करायची कृष्णाष्टमीला. आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही मामाच्या आईकडे जायचं तेव्हा कृष्णाष्टमीला मामाची आई घोसाळ्याची भजी करायची. तेव्हा मला पहिल्यांदा समजलं की घोसाळ्याची भजी करतात. तर इथे बेसनमध्ये साधं मी हळद, तिखट, मीठ, थोडासा ओवा आणि तांदळाचं पीठ एक चमचा असं करून घेतलेलं आहे आणि थोडंसं पातळच असं पीठ हे केलेलं आहे, बघू शकता असं स्लरी टाईप रनी, म्हणजे असं घोसाळ्याला जास्त बेसन नाही लागलं पाहिजे आपल्याला. तर अशा प्रकारे मी तिरपी अशी भ घोसाळी मी चिरून घेतलेली आहेत. तर आता यात मक्याची भजी झालेली आहेत आपली तळून, तर त्याचमध्ये मी घोसाळ्याची भजी आता मी हे करून घेते, तळून घेते चांगली अशी. आणि बटाट्याच्या भजीसारखीच लागतात, पण एक ह्याच्यामध्ये गरम गरम केल्याबरोबर खायचे, एकदम मस्त लागतात. नंतर मध्ये थोडा टाईम ठेवली ना तर मग ती नरम होतात भजी. मस्त अशी बटाट्याच्या भजीसारखीच दिसतेत की नाही सांगा मला. आणि आता आपल्याला बनवायचे श्रीखंड. तर श्रीखंडसाठी मी इथे दही घेतलेलं आहे, अर्धा किलो दही घेतलेलं आहे. म्हणजे मी हे पाच वाजता संध्याकाळी मी हे म्हणजे दही टांगून ठेवलेलं कपड्यामध्ये बांधून, एक दोन ते तीन तासामध्ये दही लगेच हे झालं, त्यातलं पाणी सगळं निथळून झालं, म्हणजे जास्त असं सुकं हे केलं. हे बघा अशा प्रकारे हे टांगून ठेवायचं आपल्याला एका खिल्ल्याला किंवा ह्याच्यावरती, तर सर्व पाणी निघून जायला पाहिजे, चक्का तयार व्हायला पाहिजे ह्याचा दह्याचा. तर मी अशा प्रकारे बांधून घे ठेवलेलं आहे. एक दोन ते तीन तासामध्ये दही हे झालेलं माझं तयार. तर इथे त्याच्यासाठी मी अर्धा किलो दही घेतलेलं, तर त्यासाठी मी तीनशे ग्रॅम साखर घेतलेली, पिठी साखर घेतलेली, म्हणजे पटकन असं हे होईल. आणि इथे दही बघू शकताय, चक्का असा दहीचा झालेला आहे, तर बरोबर असा मस्त झालेला आहे. आणि जास्त आंबट नव्हतं म्हणून तर मी साखर थोडी कमी वापरली, फ्रेश दही होतं. तर जास्त दही आंबट असेल तर मग हे करायचं आणि मग साखर जास्त वर लागते. तर ह्याच्यामध्ये मी साखर घालून चांगलं फेटून घेतलेलं आहे, वेलची पावडर घातलेली आहे आणि काही बदामाचे काप घातलेले आहेत. मस्त असं परत एकदा फेटून घ्यायचं मस्त आणि एका बाउलमध्ये सर्व करायचं आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर अजून घट्ट होतं हे. तर घरच्या घरी मस्त असं श्रीखंड आपल्याला तयार झालेलं आहे आणि कृष्णाला मस्त असं आणि कृष्णाला आपण हे श्रीखंड नैवेद्यासाठी आपण अर्पण करायचं आहे. मस्त असं आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे आणि हे फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर अजून घट्ट होतं. तर आता आपलं हे श्रीखंड मस्त असं आपण घरच्या घरी एकदम असं सात्विक पद्धतीने आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे. आता आपण भजी बनवूया. इथे आपण थालीपीठ आता बघणार आहे. तर थालीपीठाची भाजणीची व्हिडिओ लवकरच येईल. तर इथे जे आपण वाटण केलेलं आहे तर ते घालायचं यामध्ये.
भाजणी घेतलेली आहे.
त्यामध्ये धणे, जिरे, बडीशेप आणि अद्रक, मिरची हे तुम्हाला स्टार्टिंगला वाटण दाखवलं ते भरड अशी करून घेतलेले ते घातलेले आहे. चवीप्रमाणे मीठ, कलर येण्यासाठी हळद घातलेली आहे, लाल तिखट थोडंसं घातलेलं आहे म्हणजे पाव चमच्यापेक्षा कमी. आणि हे कारण ह्याच्यामध्ये आपण मिरच्या घातलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या म्हणून. तर हे पहिल्यांदा सुकं असतानाच मिक्स करून घ्यायचं आहे. इथे एक किसलेली काकडी घेतलेली आहे तर ते चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. गरजेनुसार आपण पाणी घालायचं आहे. जास्त आपल्याला घट्ट पण नाही करायचं आहे पीठ आणि पातळ पण नाही करायचं आहे. त्या प्रकारे तुम्ही असं मळून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे जे मी हे प्रमाण घेतलेले आहे, एक वाटी पीठ घेतले, एक सव्वा वाटी, तर त्या ह्याच्यामध्ये तीन थालीपीठ झाले. आणि इथे लोणी घेतलेली आहे, इथे सफेद कपडा घेतलेला आहे. तर त्यावरती आपण थोडा पाण्याचा हात असा मा हे करून घ्यायचा आहे, थोडासा ओला करून घ्यायचा आहे. आणि इथे आपण कपडा घेतलेला आहे तर तिथं आपल्याला जेवढा आपल्याला थालीपीठ म्हणजे छोटा मोठा पाहिजे त्या प्रकारे आपण इथे गोळे घ्यायचे. तर माझे जास्त मोठे केले नाही, छोटे छोटे मीडियम साईजचे केलेत. अशा प्रकारे आपण हे थालीपीठाचा जो पीठ आपण हे केलेलं आहे तर ते गोळा चांगला करून असं ह्याच्यावरती कपड्यावरती आपण थापून घ्यायचे आणि मधोमध असं तीन मी होल मारलेले आहेत. वरून सफेद तीळ घालायचे थोडेसे, म्हणजे कुरकुरीतपणा मस्त असं येतो. आता इथे तव्यावरती मी तवा तापायला ठेवलेला अगोदरच. तर इथे मी लोणी घातलेलं आहे. लोण्यातले आपण हे थालीपीठ बनवते, मस्त अगदी लागतात आहे. आणि असं थालीपीठ आपण असं थापून घ्यायचं. जर ह्या बाजूने जर चिकटलं तर अजून थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि हलक्या हाताने हे करून घ्यायचे. अगदी सहज असं सुटतं हा थालीपीठ. वरच्या बाजूने पण मी हे केलेलं आहे, तर तीळ लावलेले आहेत आणि लोणी घातलेले आहे. आता दोन्ही बाजूने आपण चांगलं खरपूस भाजून घेऊया. थालीपीठ एकदम असा सुगंध दरवळत होता ह्याच्यामध्ये घरी. याऐवजी तुम्ही हे पण करू शकता, काकडीऐवजी वेगवेगळ्या भाज्या. इथे मस्त अशी आपली थाळी तयार झालेली आहे. तर इथे मी तांदळाची खीर पण बनवली, रसमलाई, पेढे आणलेले, पोह्याचे लाडू, श्रीखंड, सुंठवडा, लोणी, दही, पोहे ब बनवलेले आहेत. तिथे दह्यातले पोहे देवा देवाला आवडतात ते.